श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, वटसावित्री पौर्णिमा जवळ आलेली आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. ज्या पद्धतीनं सावित्रीने आपल्या सत्यवानाचा जीव वाचवण्यासाठी म्हणजे खूप कष्ट घेतलेले आहेत, तर ह्या वटसावित्रीच्या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण वाचवलेले आहेत. यमदेवाकडून सत्यवानाचा म्हणजे तिच्या पतीचे प्राण आणलेले आहेत. तर यावरूनच आपल्याला लक्षात येतं की स्त्री ही मग सावित्री असो किंवा कुठलीही स्त्री असो, एखादी गोष्ट जेव्हा ती तिच्या मनामध्ये ठामपणे निश्चय करते तर ती पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करते. मग कितीही समस्या आल्या त्या सगळ्या समस्येला ती सामोरं जात असते. यावरूनच आपल्याला लक्षात येतं, स्त्री शारीरिकदृष्ट्या जरी कमजोर असली तरी एखादा निश्चय जर तिनं केला तर ते निश्चय पूर्ण करण्यासाठी ती कितीही कष्ट लागले, कितीही समस्या जरी आल्या तरी सुद्धा त्या पार करून ती तिचं काम किंवा तिने ठरवलेली गोष्ट ती पूर्ण करत असते. हे आपल्याला सावित्रीवरून कळतंच. कारण सावित्रीने जे सत्यवानाचे यमाकडून प्राण आणलेले आहेत त्यासाठी तिला कितीतरी समस्यांना सामोरं जावं लागलं, पण त्या प्रत्येक समस्येला तिने उत्तर देत किंवा त्या समस्या पार करून तिने सत्यवानाचा जीव परत आणण्यामध्ये यशस्वी झालेली आहे. तर या प्रित्यर्थ किंवा ह्या सत्यवान आणि सावित्रीच्या स्मरणार्थ आपण वटसावित्रीची पूजा करत असतो. हे झालं आध्यात्मिक कारण. निसर्गाचं सुद्धा आपल्याला आपण देणं लागतो, तर त्याचा सुद्धा मानसन्मान आपल्याकडनं व्हावा ह्यासाठी सुद्धा वटसावित्रीच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. तर मग ह्या वडाची पूजा करताना प्रत्येक सुवासीन स्त्रीने काही गोष्टी टाळायला हव्यात. तर त्या कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत तर त्याची माहिती मी आजच्या व्हिडिओत देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर पहिल्यांदा प्रत्येक स्त्रीने म्हणजे वडाच्या झाडाचीच पूजा करावायची आहे, कारण आधुनिक काळ आहे, धावपळीचं युग आहे, शहरामध्ये आपल्याला वडाची झाडं जास्त प्रमाणात पाहायला मिळत नाहीत. तर अशा वेळेस वडाचं झाड शोधायचं कुठं, म्हणून आदल्या दिवशीच आपण एक फांदी आणून ठेवतो आणि त्या फांदीची पूजा करतो. तर असं आवर्जून न करता महिलांनी वडाच्या झाडाचीच पूजा करायची आहे. मग भलं ते लहान झाड किंवा लहान रोपटं का असेना, परंतु आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे, तर फांदीची करायची नाही. जे काही आपल्याला आध्यात्मिक नियम बांधून दिलेले आहेत त्या नियमानुसारच आपल्याला हे पूजन करावायचं आहे. आपल्याला या निसर्गाचं, वडाच्या झाडाचं म्हणजे या वृक्षाची पूजा करून आपल्याला निसर्गाचं सुद्धा देणं आपण जे लागतो त्याच्या प्रित्यर्थ सुद्धा आपल्याला म्हणजे वडाच्या झाडाचं पूजन करून हे करायचं आहे. तर आपल्याला वडाच्या झाडाचीच पूजा करायची आहे, तर वडाच्या फांदीची पूजा करायची नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यावी. आणि शहरामध्ये जर तुम्ही राहत असाल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या जवळपास तुमच्या नर्सरी असेल तर त्या नर्सरीतून तुम्ही एक वडाचं छान छोटंसं रोपटं आणा आणि त्या रोपट्याचं पूजन करा, परंतु फांदीचं पूजन मात्र आवर्जून करायचं नाही. आणि मग वर्षभर त्या रोपाची तुम्ही घरी ठेवून काळजी घ्या. जर तुम्हाला काळजी घेणं शक्य नसेल तर ज्यांनी काळजी घेतात त्यांच्या घरी नेऊन त्यांच्या घरी ते जमिनीमध्ये लावा, कुंडीत लावा, जमिनीत लावा, पण त्या वृक्षाची काळजी घ्या, कारण वृक्ष जगवायचे आहेत आपल्याला, त्यामुळं अजून ही काळजी घ्यायची. जर आपण एखादं रोपटं घरी आणून पूजा करत असाल तर त्या रोपट्याचं सुद्धा म्हणजे ते दीर्घकाळापर्यंत जिवंत राहील या गोष्टीची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आवर्जून महिलांनी ही चूक करू नका. आपल्याला फांदीचं पूजन करायचं नाही, तर आपल्याला वृक्षाचं मग ते रोप का असे ना, मोठा झाड तुम्हाला जर मिळत नसेल किंवा जवळपास तुमच्या नसेल तर अशा वेळेस तुम्ही घरी रोपटा आणून रोपट्याची पूजा करा, परंतु फांदीचं पूजन आवर्जून टाळा. त्यानंतर हा सौभाग्याचा सण आहे, त्यामुळं महिलांनी म्हणजे आपण मकर संक्रांतीला, वटसावित्रीला वेगवेगळ्या साड्या, दागिने वगैरे घालून म्हणजे साज शृंगार करत असतो, पण हाच शृंगार करताना स्त्रियांनी आवर्जून काळा आणि पांढरा रंग अवश्य टाळावा. कारण सुवासिनींनी काळ्या रंगाची साडी आणि ही पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी आपल्याला परिधान करायची नाही. मग तुम्ही हिरवा, लाल, निळा, पिवळा कुठल्याही रंगाची साडी परिधान करून झाड वृक्षाचं पूजन करू शकता, परंतु काळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी घालून तुम्हाला पूजन करायचं नाही. त्यासोबतच तुम्ही हिरव्या लाल बांगड्या घाला, काळ्या आणि पांढऱ्या बांगड्या सुद्धा तुम्हाला घालायच्या नाहीत. आणि त्यानंतर तुमचं वटसावित्रीच्या वृक्षाचं पूजन करून झाल्यानंतर आपण 5 सुवासिनींची ओटी भरतो. तर ओटी भरत असताना प्रत्येक स्त्री हे म्हणजे ओटीच्या सामानामध्ये एखादं फळ म्हणजे आंबा, केळी काही का असेना, एखादं फळ आपण पुढच्या सुवासिनीच्या ओटीमध्ये टाकतो. तर ते फळ ओटी भरताना ते फळ चांगलं आहे का हे पहिले पाहून घ्या, कारण ओटी भरायची म्हणून कसेही फळ आणून आपण ओटी भरतो तर हे टाळायचं आहे. भले तुम्हाला जर फळं आणणं शक्य नसेल तर त्यावेळेस तुम्ही तांदूळ किंवा गव्हानी ओटी भरा, परंतु एखादं फळ नासकं असेल तर ते नासकं फळ टाकून कोणाचीही ओटी भरू नका. ह्या साध्या सोप्या गोष्टी आहेत, तर ह्या आवर्जून ह्या पाळायला हव्यात. त्यासोबतच माझ्या बंधुवर्गासाठी सुद्धा थोडंसं मी सांगू इच्छिते की वटसावित्री हा सण स्त्री आपल्या पतीसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, त्यांना म्हणजे जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा किंवा त्यांना आयु आरोग्य मिळावं, त्यांच्या संसारात सुख समाधान समृद्धी नांदावी यासाठी व्रतवैकल्य करत असतात. तर या वटसावित्रीच्या दिवशी म्हणजे प्रत्येक पुरुष काही व्रत करतात असं नाही, काही जण करत पण असतील, पण सर्वजण जसं स्त्रिया भगिनी माझ्या सगळ्याच व्रत करतात, मग त्या म्हणजे नवख्या नवीन लग्न झालेल्या असोत किंवा म्हाताऱ्या वयोवृद्ध सुवासीन स्त्रिया असोत, त्या सगळ्या जणी आपल्या पतीसाठी हे व्रत करत असतात. तर अशा वेळेस पुरुषांनी सुद्धा व्रत करणं जरी शक्य नसेल तर मिनिमम त्या दिवशी त्या तुमच्याकडनं दुखावल्या जाणार नाहीत या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. कारण जर घरातली लक्ष्मीच प्रसन्न नसेल किंवा आनंदी नसेल तर आपल्याला अर्थलक्ष्मी सुद्धा प्रसन्न राहणार नाही. जर तुमच्या घरामध्ये कायम लक्ष्मी स्थिर राहावी किंवा अर्थार्जनाचे तुम्हाला वेगवेगळे मार्ग प्राप्त व्हावेत असं जर वाटत असेल तर पहिल्यांदा तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रीचा, तुमच्या घरातल्या म्हणजे सगळ्या मग आई, बहीण किंवा पत्नी या सगळ्यांचा तुम्ही पहिल्यांदा सन्मान करा. तर अशा पुरुषांच्या घरामध्ये लक्ष्मी आपोआप तिला बोलवण्यासाठी किंवा तिला दार उघडं ठेवण्याचीही गरज नाही, आपोआप ती अशा लोकांच्या घरामध्ये प्रवेश करते आणि आनंदाने तिथे स्थिर राहते. त्यामुळं आपल्या घरातल्या स्त्रियांचा अवमान होणार नाही या दिवशी काळजी घ्या. आणि आवर्जून पुरुषांनी वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पत्नीचा अनादर होणार नाही या गोष्टीची काळजी घ्या किंवा तुमच्याकडून ती दुःखी होणार नाही या गोष्टीची काळजी घ्या.
तुमची पत्नी जर घरामध्ये आनंदी किंवा खुशीत असेल, खुश असेल तर निश्चितच तुमच्या घरात लक्ष्मीचा कायम वास असेल. पहिली माहिती साधीच आहे, परंतु मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.